नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, कर्जमाफी संदर्भात एक महत्त्वाचा असा अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजना दोन हजार सतराची योजना व याचबरोबर महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजना दोन हजार एकोणीस या दोन्ही कर्जमाफी संदर्भात एक महत्त्वाचा असा अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आमच्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून शेती संबंधित असेच नवनवीन अपडेट्स तुम्हाला सर्वप्रथम आमच्या चॅनलवर पाहायला मिळतील. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला माहितच आहे की छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजना दोन हजार सतरा रोजी राज्य सरकारच्या माध्यमातून त्यावेळेस मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस होते फडणवीस होते आणि त्यांच्या माध्यमातून ही योजना चालू करण्यात आलेली आहे आणि त्यांच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणामध्ये राज्यातील शेतकऱ्यांना दीड लाख रुपयापर्यंतची सरसकट कर्जमाफी देण्यात आलेली आहे. परंतु अद्यापर्यंत त्या योजनेपासून वंचित असलेल्या शेतकरी शेतकऱ्यांना कर्जमाफी दिली जाणार आहे. जवळपास त्याकरिता जवळपास साडेसहा हजार कोटी रुपयांची तरतूद राज्य सरकारच्या माध्यमातून हिवाळी अधिवेशनाच्या माध्यमातून करण्यात आली. याचबरोबर मित्रांनो, दोन हजार एकोणीसला सरकार बदललं आणि सरकार बदलल्याच्या नंतर महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजना दोन हजार एकोणीसला आली आणि या योजनेच्या माध्यमातून त्यावेळेस मुख्यमंत्री उद्धव ठाकरे होते आणि उद्धव ठाकरे यांच्या माध्यमातून महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजना ही आणली आणि या योजनेच्या माध्यमातून शेतकऱ्यांना दोन लाख रुपयापर्यंतची सरसकट कर्जमाफी देण्यात आली. परंतु मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजना या योजने योजनेपासून सुद्धा भरपूर शेतकरी कर्जमाफीपासून वंचित राहिलेले आहेत. याचबरोबर महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजना या योजनेपासून सुद्धा भरपूर शेतकरी कर्जमाफीपासून वंचित राहिलेले आहेत. मग या दोन्ही कर्जमाफीपासून वंचित राहिलेल्या शेतकऱ्यांना आता कर्जमाफी दिली जाणार आहे, ना की सरसकट कर्जमाफी दिली दिली जाणार. छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजनेअंतर्गत दीड लाख रुपयापर्यंतची कर्जमाफी, याचबरोबर महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजनेअंतर्गत दोन लाख रुपयापर्यंतची सरसकट कर्जमाफी. आता ज्या ज्या शेतकऱ्यांना छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजनेचा लाभ झालाय, काही शेतकऱ्यांना वाटतं की मला या योजनेचा लाभ झालाय मग त्या योजनेचा लाभ होणार ना होणार नाही, तसं नाही, दोन्हीही योजनेचा लाभ होणार आहे. परंतु तुमचं कर्ज पुनर्गठन कर्ज असेल तर होणार. म्हणजे तुमचं पहिलं कर्ज जर छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजनेअंतर्गत माफ झालेलं असेल तर दुसरं कर्ज महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजनेअंतर्गत माफ होणार. आता भरपूर याच्यावर शेतकरी कमेंट करतील की दादा हे असं शक्य नाही, होत नाही, परंतु आमचं स्वतःचं कर्ज तसं माफ झालेलं आहे. छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजनेअंतर्गत आमचं जवळपास एक लाख रुपयाचं कर्ज माफ झालेलं आहे पहिलं जे होतं, आणि पुनर्गठन सुद्धा तेवढंच होतं. त्यामुळे छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजनेअंतर्गत एक लाख, याचबरोबर महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजनेअंतर्गत एक लाख चौतीस हजार अशा पद्धतीचं दोन लाख चौतीस हजार कर्ज दोन्ही योजने योजनेच्या माध्यमातून माफ झालेलं आहे. आणि तशा सुद्धा भरपूर शेतकऱ्यांच्या शेतकऱ्यांचं कर्ज माफ झालेलं आहे. मग अशाच शेतकऱ्यांना कर्जमाफी राज्य सरकारने अगोदर दिली होती, मग परंतु त्याच योजनेपासून जे शेतकरी वंचित राहिलेले होते म्हणजे महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजनेकरिता आता राज्य सरकारच्या माध्यमातून ज्या ज्या शेतकऱ्यांचं कर्ज माफ झालेलं नाही त्या शेतकऱ्यांकरिता आठशे चौसष्ट कोटी रुपयांचा निधी उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजनेअंतर्गत साडेसहा हजार कोटींची कर्जमाफी होणार, दीड लाख रुपयापर्यंतची सरसकट कर्जमाफी मिळणार.
महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजनेअंतर्गत दोन लाख रुपयापर्यंतची सरसकट कर्जमाफी मिळणार. याचबरोबर आठशे चौसष्ट कोटी रुपयाचा निधी उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. याचबरोबर मित्रांनो, ज्या काही छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजनेअंतर्गत शेतकऱ्यांनी फॉर्म भरलेले होते, फॉर्म भरल्यानंतर पावत्या निघाल्या, ही केवायसी केली, संपूर्ण प्रोसेस शेतकऱ्यांची छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजनेअंतर्गत पूर्ण झालेली आहे. परंतु राज्य सरकारच्या माध्यमातून जी काही शेतकऱ्याच्या कर्ज खात्यामध्ये कर्जमाफीची जी काही रक्कम आहे ती जमा कम ही रक्कम जमा झालेली नाही आणि रक्कम जमा झाली नसल्यामुळे शेतकऱ्यांना कर्जमाफी दिलेली नाही. बँकेमध्ये गेले असता, पावती नेली असता बँकेवाले सांगतात की दादा की तुमचं बँकेच्या सरकारच्या माध्यमातून हे कर्ज आम्हाला देण्यात आलं नाही, तुमच्या कर्ज खात्यामध्ये जमा झालं नाही. आणि तसं सुद्धा महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजनेअंतर्गत सुद्धा भरपूर तशा केसेस आढळून येतात. त्यामुळे मित्रांनो, अशा शेतकऱ्यांना ज्या शेतकऱ्यांना अद्यापपर्यंत कर्जमाफीचा लाभ झालेला नाही किंवा यादीमध्ये नाव आलेलं नाही, काही शेतकऱ्यांच्या त्रुट्या आहेत, अशा शेतकऱ्यांना कर्जमाफी दिली जाणार आहे. याचबरोबर दोन हजार एकोणीस नंतरची कर्जमाफी होणार का यावरती कोणत्याही कोणत्याही सरकार कोणत्याही सरकारच्या माध्यमातून अपडेट देण्यात आलेलं नाही, परंतु शक्यता आहे. शेतकऱ्यांनो, आता सध्या तुम्ही काय कर्ज भरू नका, कारण की सध्या लोकसभा आणि राज्यसभेच्या निवडणुका आहेत, लोकसभा विधानसभेच्या निवडणुका आहेत, त्यामुळे येणाऱ्या आगामी निवडणुकीच्या तोंडावर बघून सरकार कर्जमाफी करण्याची शक्यता आहे. परंतु अद्यापर्यंत कोणतेही कर्जमाफ हे दोन हजार एकोणीस नंतरचं होणार नाही. परंतु दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस पर्यंतचं कर्ज छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजनेअंतर्गत वंचित राहिलेल्या शेतकऱ्यांना मिळणार, कर्जमाफी मिळणार. याचबरोबर महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजनेअंतर्गत जे शेतकरी अद्यापर्यंत त्या योजनेपासून वंचित आहेत त्या शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळणार. मग ज्या ज्या शेतकऱ्यांच्या यादीमध्ये नावं चालणार त्या शेतकऱ्यांचे सुद्धा नावं येतील, नवीन याद्या पोर्टलवर अपलोड होतील, त्या अपलोड या याद्यांच्या माध्यमातून शेतकऱ्यांना केवायसी करण्याकरिता सांगलं जाईल व त्याच्या माध्यम माध्यमातून शेतकऱ्यांची संपूर्ण सरसकट दोन लाख रुपयापर्यंतची कर्जमाफी होणार आहे. तर मित्रांनो, कुठेही कन्फ्यूज व्हायचं नाही, सगळं स्पष्टपणे मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगलं आहे. पहिलं म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजना दोन हजार सतराची योजना, या योजनेच्या माध्यमातून या योजनेच्या माध्यमातून शेतकऱ्यांची दीड लाख रुपयापर्यंतची कर्जमाफी होणार. परंतु ज्या शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळाली नाही त्याच शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार होणार दोन हजार चौदा ते दोन हजार सतरा पर्यंतची कर्जमाफी या योजनेच्या माध्यमातून होणार. परंतु महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजनेअंतर्गत ज्या ज्या शेतकऱ्यांची अद्यापर्यंत कर्जमाफी झाली नाही त्या शेतकऱ्यांची दोन लाख रुपयापर्यंतची सरसकट कर्जमाफी होणार आहे. छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजनेकरिता साडेसहा हजार कोटीचा निधी उपलब्ध आहे. याचबरोबर महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजनेअंतर्गत जवळपास जवळपास आठशे चौसष्ट कोटी रुपयांचा निधी राज्य सरकारच्या माध्यमातून उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. याचबरोबर मित्रांनो, तुम्हाला माहितीच आहे की अर्थसंकल्पीय अधिवेशन नऊ मार्च दोन हजार तेवीस ला पार पडलं आणि या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये उपमुख्यमंत्री व अर्थमंत्री देवेंद्र फडणवीसांच्या माध्यमातून अशी घोषणा केली की आम्ही छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजना नव्याने चालू करणार. परंतु ही योजना घोषणा झालेली आहे, अद्यापर्यंत त्यावरती कोणताही अपडेट राज्य सरकारच्या माध्यमातून किंवा सरकारच्या माध्यमातून देण्यात आलेलं नाही. कारण की जे काही नव्याने सुरू करतो म्हणलं की आता नव्याने कर्जमाफी होणार का असे शेतकऱ्यांच्या मनामध्ये प्रश्न निर्माण होत आहेत. परंतु प्रश्न पण निर्माण होणे साहजिकच आहे. परंतु दोन हजार एकोणीस नंतरची जर कर्जमाफी झाली तर कशी होणार तेही तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. दोन हजार एकोणीस नंतरची जर कर्जमाफी झाली, जर ज्या ज्या शेतकऱ्यांनी दोन हजार एकोणीसला कर्ज घेतलेला आहे, दोन हजार वीसला थकीत पडलेला आहे, एकवीसला थकीत आहे, बावीसला थकीत आहे आणि तेवीसला सुद्धा थकीत आहे, अशा शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार. कारण की मागील चार ते पाच वर्षाचा विचार केला तर कोण्या भागामध्ये अतिवृष्टी, कोण्या भागामध्ये गारपीट, कोण्या भागामध्ये सततचा पाऊस, अशा कित्येक आसमानी संकटामुळे शेतकरी हवालदिल झालेला आहे, आपले कर्ज भरू शकत नाही. आणि यावर्षी राज्यातील राज्यातील सर्वच भागामध्ये दुष्काळ पडलेला आहे आणि सध्या अवकाळी पाऊस सुद्धा पडलेला आहे. त्यामुळे शेतकऱ्यांचं पीक अतोनात गेलेलं आहे, नुकसान झालेलं आहे. त्यामुळे ही कर्जमाफी होण्याची शक्यता आहे. छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजना नव्याने जर चालू केली तर या योजनेच्या माध्यमातून जसे की महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजनेअंतर्गत दोन लाख रुपयापर्यंतची सरसकट कर्जमाफी सरकारच्या माध्यमातून दिली, त्याच पद्धतीने छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजना नव्याने चालू करून या योजनेच्या माध्यमातून कर्जमाफी शेतकऱ्यांना दिली जाऊ शकते. परंतु अद्यापर्यंत कोणताही निर्णय घेतलेला नाही. फक्त अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजना आम्ही नव्याने चालू करणार अशी फक्त घोषणा उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांच्या माध्यमातून करण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, तुम्हाला समजून घ्या की छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजना दोन हजार सतराची योजना, या योजनेच्या माध्यमातून साडेसहा हजार कोटींची कर्जमाफी होणार. महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजनेअंतर्गत जवळपास आठशे चौसष्ट कोटी रुपयांची कर्जमाफी होणार. तर ह्या दोन्ही योजनेच्या माध्यमातून तुम्ही हे संपूर्ण महत्त्वाचं असं अपडेट समजून घेणं अत्यंत महत्त्वाचं आहे. इतरही दोन हजार चौदाच्या अगोदरचं कर्जमाफ होणार नाही, याचबरोबर दोन हजार एकोणीसच्या नंतर सुद्धा कर्जमाफ होणार नाही. फक्त कर्जमाफी होणार दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस पर्यंतची, आणि ती ही दोन्ही योजनेच्या माध्यमातून छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजना व महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजना या दोन्ही योजनेच्या माध्यमातून कर्जमाफी होणार. तर शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून कर्जमाफी संदर्भात एक महत्त्वाचा संपूर्ण डिटेलमध्ये अपडेट जाणून घेण्याचा प्रयत्न केला. हे अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि शेवटी आमचे यूट्यूब चॅनल कृषी कल्याण यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. तर शेतकरी मित्रांनो, तुर्तास इथेच थांबतो, तोपर्यंत धन्यवाद.